सर्वांना मी मोबाईल वरती बघितलेलं, पण आज सर्व कंटेंट क्रिएटर माझ्या डोळ्यासमोर आहेत. सो खरंच खूप मस्त वाटतंय.
चांगलं वाटतंय की आज आपण सगळे एकत्र आलोय.
नमस्कार रोहित शेठ खापरे, तुम्ही Chiplun मध्ये आला ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
बऱ्याच वेळेला आहे ना कोल्हापूर देवदर्शन आणि सोलापूर देवदर्शनला भेटलोय, तिथं आपण व्हेज खाल्लेलं.
खरं,
आज पहिल्यांदा एकत्र तिघं भेटून आणि बाकीचे आपले सगळे कंटेंट क्रिएटर भेटून नॉनव्हेज खाणार आहोत. हाच एक आनंद आहे.
Chiplun मधले छोटे मोठे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता, कोणत्याही स्वार्थाशिवाय सगळे एकाच आपल्या व्यासपीठावरती आले, म्हणजे एकाच हॉटेलमध्ये त्यांचं मीटअप होत आहे.
बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, पार्टी अरेंज केली आहे गामाच्या मालकानं.
शब्दच नाहीत म्हणजे काय बोलू. एवढ्या सगळ्या क्रिएटर सोबत मला म्हणजे यायची संधी मिळाली.
मंडळी, खरं सांगतो, आम्ही सगळ्यांना आतापर्यंत रील आणि ब्लॉग मध्ये बघत आलोय आणि पहिल्यांदाच या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेत.
त्यापेक्षा खुशीचा माहोल काय असेल म्हणून सगळ्यांना इज्जत आणि पप्पी शॉट.
नमस्कार मंडळी, आपण आलो Chiplun मधील गॅमा हॉटेलमध्ये. गॅमा रेस्टॉरंट खूप छान अँबियन्स आहे आणि या ठिकाणी आज Chiplun सर्व क्रिएटर आज एकत्र भेटणार आहोत. तर सर्व क्रिएटर्सना तुम्हाला मिळवतो आणि सुरू करतो या छोट्याशा व्लॉगला. तर मंडळी, आता आपण आलो गॅमा हॉटेलमध्ये. इथं तुम्ही बघू शकता सर्व क्रिएटर आपले या ठिकाणी आले. हे सगळी मंडळी, सर्वांनी इकडे बघा रे, सगळे इकडे जमलेत. Suraj bavdane बांधील की.
बांधील की.
सूरज, काय सांगशील आज या ठिकाणी येऊन?
चांगलं वाटतंय की आज आपण सगळे एकत्र आलोय. कधी वाटलं नव्हतं. गेल्या वर्षी ह्याच दिवसाला आम्ही चालू केलेलं, पण आज ह्यांना बघून चालू केलेलं जे असं Chiplun चे क्रिएटर आहेत. आणि आज एवढं चांगलं वाटतंय की त्याच माणसांसोबत आणि त्याच मित्रांसोबत आज आपण जेवायला बसतोय. त्यापेक्षा खुशीचा माहोल काय असेल म्हणून सगळ्यांना इज्जत आणि पप्पी शॉट.
बघितलात मंडळी, Suraj bavdane, ज्याचा मी पर्सनली फॅन आहे आणि त्याचे आता सर्रास म्हणजे आता एक 50,000 फॉलोअर्स त्याचे कंप्लीट झाले. त्यानंतर आपल्या जवळच आहे चिपळूणचा पोऱ्या, जो आपला चिपळूणाचा पोऱ्याचा आहे, सगळ्यात फेमस आहे. वेदांत, काय बोलशील?
खरंच खूप भारी वाटतंय आज. सर्वांना मी मोबाईल वरती बघितलेलं, पण आज सर्व कंटेंट क्रिएटर माझ्या डोळ्यासमोर आहेत. सो खरंच खूप मस्त वाटतंय. डोळ्यासमोर काय समजले, डोळ्यासमोर.
काय समजलं?
तर खरंच खूप मस्त वाटतंय. खास म्हणजे तू आमच्या डोळ्यासमोर आहेस, व्हिडिओ करतोस.
अरे बापरे.
हा, खरं, हा, ढाचिक, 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 ढाचिक.
तर मस्त वाटतंय. सो गाईज, असंच प्रेम करा आमच्यावर आणि मेन म्हणजे रोहित दादावर.
अरे मंडळी, खरं सांगतो, आम्ही सगळ्यांना आतापर्यंत रील आणि ब्लॉग मध्ये बघत आलोय आणि पहिल्यांदाच या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेत आणि सोबतच जे माझ्या मोस्टली जास्त फ्रेम मध्ये दिसलेले आहेत, Vinayak bait आणि निखिल दादा. कारण Chiplun आलो, या दोघांना भेटल्याशिवाय मी कुठे जात नाही. या दोघं एकाच साईडलाच बसलेत, त्यांच्याकडून बघूया काय म्हणतायत. काय बोलशील विनायक?
नमस्कार रोहित शेठ खापरे, तुम्ही Chiplun मध्ये आला ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कसं आलंय काय आलं त्याला महत्व नाही, पण आलास, खूप छान वाटलं. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत गॅमा रेस्टॉरंटला खास जेवणासाठी. असं वेगळं असं काय नाही, पार्टी आहे, सगळे क्रिएटर भेटले, खूप मोठी गोष्ट आहे. सो निखिल काय म्हणतोय एकदा बघा.
निखिलला काय सांगशील?
आपण तिघं बऱ्याच वेळेला आहे ना कोल्हापूर देवदर्शन आणि सोलापूर देवदर्शनला भेटलोय, तिथं आपण व्हेज खाल्लेलं.
हा, खरं व्हेज करलेला आहे.
आज पहिल्यांदा एकत्र तिघं भेटून आणि बाकीचे आपले सगळे कंटेंट क्रिएटर भेटून नॉनव्हेज खाणार आहोत.
खरं
हाच एक आनंद आहे.
खरं मंडळी, आम्ही बऱ्याचदा भेटलोय किंवा बालाजी टूर सोबत असेल किंवा आम्ही देवदर्शनाच्याच व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसलो असेल आणि तिथे जिथे गेलोय तिथं व्हेज मिसळ आणि व्हेज जेवणच तुम्ही बघत आहे. तर या ठिकाणी बघू आम्ही नॉनव्हेज खातोय, सोबतच कॉकटेल, कॉकटेल नाही मॉकटेल, सगळं आपण बघू आणि एक एक करून सगळ्यांना भेटू. आपल्या Chiplun ला जे Chiplun चे जे छान छान आपण टॉप व्ह्यू बघतो, ड्रोन शूट बघतो, तो आपला ओंकार भालेकर, ओंकार भालेकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाला, ज्याचे तुम्ही शिमगा महोत्सव अक्षरशः त्यांनी गाजवलेला आहे. आपण ओंकारला एक थोडक्यात विचारूया, ओंकार काय बोलतोय, काय बोलशील ओंकार,
ढग गाजवला नमस्कार. थांब जरा, थांब थांब.
काय बोलशील, इथे येऊन कसं वाटतंय?
हा, इथे येऊन खूप मस्त वाटलं. आपण सगळे एकत्र जमलोय आता. काय काय जण आपल्याला ओळखत नाही, ती आपल्याला सगळ्यांची ओळख होते याच्या थ्रू.
खरंय.
खूप छान वाटतंय.
अरे वा मंडळी, मागाशी भेटला आपल्याला सूरज आणि सूरजच्या व्लॉग मध्ये तुम्ही जे खास चेहरे जे नेमके चेहरे आहेत, त्यातलाच एक सूरज खरात तो आपल्या सोबत आहे. आणि सूरज खरात, आडनाव चुकलं काय रे?
सोम करा.
सोम खरात, सॉरी सोम खरात, Suraj bavdane, सोम खरात. काय सांगशील?
गाईज, पहिलं तर आपल्या भावाला सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा आणि भावाचे म्हणजे अकाउंट एकदम गेलं पाहिजे आणि एकदम भारी वाटतं. म्हणजे Chiplun चे सगळे Creators एकत्र आले, कोणाला काहीच म्हणजे ॲटिट्यूड वगैरे असं काहीच नाही. सगळे म्हणजे जमिनीवरच आहेत, म्हणजे सगळ्यांचे पाय जमिनीवरच आहेत आणि भावाला भेटून एकदम असं वाटलं.
<laughs>
आणि भाव
खरं तर मी आता सोम भेटला त्याला विचारतो की ते चॅलेंज करतात, तर चॅलेंजचा मी फॅन आहे. जास्त करून त्यांनी चॅलेंज सोडवलं की मी सोडत नाही. तर त्याला विचारतो खरं ते चॅलेंज खरंच असतं की स्क्रिप्टेड असतं, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. सोम काय बोलशील, चॅलेंज तुम्ही जे करता?
काय काय चॅलेंज वगैरे आमचे स्क्रिप्टेड वगैरे काय नाही, चॅलेंज सगळे रिअल आहेत, नुसतं रेटवायचं.
अपूर्व कापडे आपल्या सोबत आहे, जे आपलं कोकण म्हणून इंस्टाग्राम पेज चालवते.
आपलं Chiplun, आपलं Chiplun.
हा, आपलं Chiplun, आपलं Chiplun म्हणून इंस्टाग्राम पेज चालवते. बघूया अपूर्वचं काय म्हणणं आहे. काय बोलशील अपूर्व?
आज सगळ्यांसोबत पहिल्यांदा भेटलो, बरं वाटलं एकदम.
हा,
आणि स्पेशली
बस भाऊ, जास्त कॅमेरा म्युझिकल रील त्याच्या खूप छान असतात. आपलं Chiplun म्हणून आहे, एकदा नक्की सर्च करा इंस्टाग्रामला. आणि जो आपले 75 डेज जो वेदांत आहे तर त्याचा जो व्हिडिओ शूट करतो तोच ना, ओम ओम JPEG, ते आपल्या सोबत आहे.
ओम JPG. JPG.
बघूया, ओमला शॉर्ट तर बोलणार नाही ऍक्च्युली, पण त्याला मी रिक्वेस्ट करेन की एक मिनिट फक्त बोल. ओम, काय सांगशील?
काय तुमची प्रगती बघून आम्हाला खूप आनंद वाटतो, बाकी काय नाही.
अरे भावा, तू पण व्हिडिओ छान एडिट करतोस. मी तुला वेदांत सर्व व्हिडिओ तू एडिट करतोस म्हणजे 75 डेज खरा याने गाजवला नाही. भाव कॅमेरा समोर दिसतोय पण याने गाजवलेला आहे.
व्हिडिओ खतरनाक आहे.
अरे, आणि मंडळी, अर्थात साक्षात 75 डेजचे सर्वे सर्व करते धरते वेदांत, चिपळूणचा लाडका वेदू, जो खूप फॉलोअर्स मध्ये मुलां मुलींमध्ये जो फेमस आहे चिपळूणचा वेदांत, आणि जो मी त्याचा पर्सनली फॅन आहे. एक त्याला खाण्यातून थोडा टाइम काढून मी विचारतो, काय सांगशील वेदांत?
काय नाही, खूप ही ऐतिहासिक क्षण आहे हा संपूर्ण चिपळूणसाठी, कारण चिपळूणमधले छोटे मोठे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता कोणत्याही स्वार्थाशिवाय सगळे एकाच आपल्या व्यासपीठावरती आले, म्हणजे एकाच हॉटेलमध्ये त्यांचं मीटअप होतंय. एक अनेक जिल्ह्यांना किंवा यांना जास्त कोणाला जमलेलं नाहीये, जे आपल्या चिपळूणच्या क्रिएटर्सनी एकी दाखवले, त्या एकीचा फळ त्यांना पुढच्या काही याच्यातच आपल्याला बघायला मिळेल, कारण त्यांनी एकी दाखवून ज्या पद्धतीने प्रत्येकजण ग्रो होतोय कष्ट मेहनत घेऊन, ही खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर
तर तुम्ही एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतोय.
बरोबर आहे.
खूप छान हॉटेल आहे आणि खूप छान फूड आहे. तुम्ही बघू शकता.
आता काय खातोय वेदांत तू?
हे आहे सूप आहे आणि हा आहे ऑरेंजचा मोजिटो, खूप छान आहे, एकदम छान टेस्ट आहे.
अरे वा, अच्छा अच्छा अच्छा,
तुम्ही नक्की या हॉटेलला, नक्की व्हिजिट करा.
अरे वा, मस्त. शक्यतो तुम्हाला बोलायचं झालं मित्रांनो, तो वेदांत Chiplun आता जवळपास सर्वच हॉटेल कव्हर केले तुम्हाला रील मध्ये दिसतात आणि जास्तीत जास्त त्याचे खाण्याचे व्लॉग आपण पाहतो आणि त्याचे व्हिडिओ बघून आपल्याला पण वाटतं की त्या ठिकाणी जाऊन त्याच्या ज्या हॉटेलला भेट दिली तिथं आपण पण भेट देऊन खावं किंवा काय. म्हणजे या ठिकाणी सर्व मला मोठी लोक देतात. इथं आपले बापरे ब्लॉग टू ब्लॉग भानगड झालेली आहे या ठिकाणी. इथं तुम्ही बघता जे अरे वा.
लाईट भिडू दे, काहीतरी नवीन घडू दे.
बरं, आता हा अंकुश आहे आपल्या समोर, जे आपलं चिपळूणचं नव्हतं नव्याने उगवणार व्यक्तिमत्व.
तर हा,
अंकुश, काय सांगशील आजच्या दिवसाबद्दल आणि या ठिकाणी?
तर मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. तर मी चिपळूणचा आहे, Ankush chande, म्हणजे एक ब्लॉगर पण आहे आणि एक फोटोग्राफर पण आहे.
हा
तर आम्ही आलो तर सगळे कंटेंट क्रिएटर गामा हॉटेलला.
हा
गामा हॉटेलला आल्यानंतर आम्हाला जे नवीन नवीन पदार्थ प्यायला भेटतात, खायला भेटतात, एवढे पदार्थ आम्ही कधी कुठल्या हॉटेलला खाल्ले नव्हते.
हा
आणि या हॉटेलचे मेन वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला आउट ऑफ इंडियाचे पदार्थ आपल्याला तिथे खायला भेटतात.
बरोबर. हा,
खरंच खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या चिपळूणमध्ये हे असं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलवाल्याने आम्हा सर्वांना ऑर्गनाईज केलं. तर सर्वात प्रथम त्यांचा धन्यवाद की आम्हाला छोटंसं इव्हेंट का होईना आम्हाला बोलवलं, तर धन्यवाद सर्वांसाठी, म्हणजे तुमच्या टीमसाठी पूर्ण. आणि असंच काहीतरी नवीन नवीन करत राहा, आम्ही तुम्हाला नक्कीच भेट देऊ.
तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव काय? Ankush Ankush Chande vlog follow करा.
Ankush Chande vlog.
खरंच मी पर्सनली फॅन आहे भावाचा.
मी एक बोलू इच्छितो, की आपल्या Chiplun च्या पब्लिकने मला एवढं सपोर्ट केलंय की मला चॅनल ओपन करून फक्त 6 महिने झाले.
हा, अरे वा,
6 महिन्यामध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालंय.
अभिनंदन.
थोड्या दिवसात पेमेंट चालू होईल आणि 6 महिन्यामध्ये 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केले.
अरे वा वा.
तर चिपळूणकरांना धन्यवाद.
मंडळी, Ankush chande vlogs नक्की सबस्क्राईब करा त्याच्या युट्यूब चॅनलला. आणि त्यानंतर आपल्या Chiplun आतले एक किरदार, काय समजले किंवा असे खूप खूप साऱ्या कॉमेडी व्हिडिओ जो आपल्याला बनवताना दिसतो तो म्हणजे Roshan chache. Roshan chache पण या ठिकाणी आवर्जून आलेला आहे. रोशनला मी विचारेन, रोशन काय सांगशील,
काय सांगू, जरा भारी वाटतंय. आणि रात्रीचे ट्रेनचे ना, मला ना ट्रेनचं टेन्शन आलंय, मुंबईला जायचंय. आणि उद्या नाही ना गेलो मी कामावरती, मला ना हाकलून देतील, म्हणतील Chiplun लाच जा, ही महिन्यातली 5वी फेरी आहे.
कितीची ट्रेन आहे?
20K आराम होता तर
अरे इथं 20K करूनच जाणार, मला वाटतं रोशन इथं 20K करून जाणार.
त्या मुद्द्यावरती येतोय आम्ही. भावा तुझ्याशी बोलतो, जरा थांब थोडा वेळ.
त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघितलं असाल की रेहान काका म्हणून एक Chiplun चं मोठं किरदार आपल्याला दिसलंय खूपदा, खूप व्हिडिओ मध्ये रेहान काका यांनी तो आपल्याला इथं प्रत्यक्षात भेटलाय. खरं तर आमची जास्त भेट नाही झाले, पण दोनदा, आज तिसऱ्यांदा भेट होते आमची, ते पण या गॅमा हॉटेलमध्ये तुम्ही बघू शकताय. आणि रेहानला विचारू आजचा दिवस इथे येऊन कसं वाटतंय, खरं तर त्यांनी लीड घेऊन हा कार्यक्रम केलाय, काय सांगशील रेहान?
खरंच एक पहिले तर मी असं सांगणार की सगळे कॉन्टेंट क्रिएटर आज एका छताखाली आम्ही आलोय. खरंच खूप भारी वातावरण झालं, म्हणजे अँबियन्स जो आपण बोलू शकतो इथला, आम्ही ते एन्जॉय करून खूपच भारी एन्जॉय करतोय. म्हणजे माझ्या भाषेत बोललात तर बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, पार्टी अरेंज केली आहे गामाच्या मालकानं. विषय संपला.
भावाचा विषयच हार्ड आहे. तुम्ही बघताय त्याचे एकूण एक रील रेहान म्हणून तुम्ही सर्च करा, खूप छान छान व्हिडिओ आहेत. आणि यानंतर आपण बघूया अजून कोण कोण क्रिएटर आहे. चिराग म्हणून आहे. चिराग, काय सांगशील आजच्या दिवशी?
भारी आहे सगळे इथले डिशेस आतापर्यंत खाल्लेत ते मस्त लागलेत.
हा, अरे वा.
तुम्ही पण नक्की या एकदा.
मंडळी, अजून एक आपला लहानपणीचा मित्र जो की लाल चड्डी पासून म्हणजे ज्युनियर केजी पासून माझ्यासोबत आहे, आपला तेजस शिंदे. तेजस, काय सांगशील आज इथे येऊन?
आज सगळ्यांना भेटले, Chiplun चे जेवढे Creators आहेत ते सगळे भेटलेले आहेत आणि सगळ्यांशी बोलून एवढं भारी वाटले ना, म्हणजे पहिलीच भेट आहे सगळ्यांची, पण असं वाटतं की पहिला आपण भेटलेलो आहे आणि सगळ्यांशी एवढं बॉन्डिंग चांगलं आहे ना.
भेटलोय खरंय. मी पण तुमच्या
पण परत एकदा अशी भेट झाली पाहिजे सगळ्यांची, असं एक जरा मस्त एक कुठेतरी जाऊन किंवा ट्रिप काढून भारी असं एक कोलॅबरेशन घ्यायला पाहिजे, मजा येईल अजून.
भेटूया मंडळी पुन्हा एकदा. आता ही तर सुरुवात आहे फक्त, आणि या ठिकाणी प्रत्येकाची एक मैत्री आहे आणि ज्याला आपण फ्रेम मध्ये बघतोय, ज्याला आपण वेगवेगळ्या रील ब्लॉग मध्ये बघतोय, पहिल्यांदाच या ठिकाणी एकत्र येऊन असे आपल्याला अँबियन्स दिसतोय आणि हे पार्टी चालू आहे, बघू शकता मंडळी. खूपदा बोलतो मी की Chiplun चा नवा आवाज किंवा एक नवा उगवता तारा, ती म्हणजे साईशा.
आणि त्याच्यानंतर हसून हसून ज्यांनी अनेकांना हसवलं असे आपल्या Chiplun चे मोठे श्रीमान लेजंड, श्रीमान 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 जोशी नव्हे,
साईशा, काय सांगशील आज तुला इथे येऊन कसं वाटतंय?
माझ्याकडे शब्दच नाहीत म्हणजे काय बोलू.
श्रीमान लेजंड यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे आपले Suraj
एवढ्या Creators सोबत मला म्हणजे यायची संधी मिळाली आणि मला वेदूदादा घेऊन आला, कारण का त्याची आणि माझी खूप जास्त ओळख आहे, कारण का
अरे वा. बरं, तू शाळेत जातेस की शाळा सुट्टी मारतेस?
नाही, शाळेत जाते. फक्त कधी ना कधीतरी रील जास्त इम्पॉर्टंट असेल तर सुट्टी.
शाळेत जाते. ओके. म्हणजे बघताय तुम्ही, खरं तर नव्या मुलांनी यामध्ये कंटेंट क्रिएटर क्षेत्रात येणे खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप कमी लोकांना ते जमतंय, कारण कंटेंट क्रिएटर हा खूप क्षेत्र तुम्हाला वेगळं वाटतंय आणि नवीन लोक त्याच्यात आले, खूप छान आहेत. आणि साईशा अगदी लहान वयापासून त्यात सामील होऊन खूप सारे प्रयत्नांनी ती आज तिचं पण नाव होते Chiplun मध्ये. तर खूप छान वाटतंय अशा व्यक्तींना भेटून या ठिकाणी आणि खरंच आजचा टाइम मी खरंच एन्जॉय करतोय.
मित्रांनो, आपला नेक्स्ट मेनू चिकन बाव, स्पायसी चिकन स्कोरिंग.
म्हणजे तुम्ही बघू
नाही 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 नाही.
तर काहीच भट्टी का मूल सोबत तुम्ही Suraj bavdane बघू शकता, म्हणजे लाईव्ह मध्ये पहिल्यांदाच बघितलं.
फ्लॅश फ्लॅश.
इकडे भट्टी का मुर्ग येडा बनाया जा रहा है हम लोग को.
मंडळी, Chiplun मधील हे गॅमा हॉटेल केवळ क्रिएटर्ससाठी नाही तर Chiplun मध्ये येणाऱ्या प्रत्येकासाठी एक खास ठिकाण आहे. लक्झरी, कम्फर्ट आणि पॉझिटिव्ह वाईब्स सगळं एकाच ठिकाणी. येणाऱ्या श्रावण महिन्यात सुद्धा गॅमा हॉटेलमध्ये श्रावण स्पेशल डिशेस अवेलेबल आहेत, त्याचा देखील सर्वांनी मनमुराद आनंद घ्या. आज आम्ही सगळे एकत्र आलो, हसलो, शिकलो, आठवणी जपल्या. हे फक्त एक मीटअप नव्हतं, ही होती एक सुरुवात, एक नवा अध्याय Chiplun च्या क्रिएटर्ससाठी. नमस्कार मंडळी, तर आता सर्व पार्टी वगैरे झाले, तुम्ही हॉटेलचा अँबियन्स पण बघितला असाल. तर आता तर मित्रांना विचारूया आजचा दिवस कसा त्यांचा गेला, काय सांगशील नाही?
तर एक म्हणजे मित्रांनो, जबरदस्त, एकदम मस्त वाटलं. Chiplun मध्ये काहीतरी वेगळं आज आम्ही जेवलो, छान वाटलं मला एकंदरीत. जास्त काय बोलत नाही कारण आता वाजलेत 12, झोप पण आहे डोळ्यावर.
खरंय, झोप पण आली.
आणि एवढा खाल्लाय ना की आता पेंग येते. इथं गाड्या टाकल्या जास्त ना.
पण खरंच छान, म्हणजे आलात ना, युनिक काय खायचं असेल ना तर नक्की या इथे.
आता काय काय डिश अशा पण होत्या की जे आपण कधी बघितलेल्या पण नव्हत्या, नाव पण पहिल्यांदा ऐकलं नाही.
बघितलेलं पण नाही किंवा आपल्याला नावं सुद्धा माहित नाही, पण छान होता.
खरंय.
ब्रॉकली वगैरे सूप आपण कधी प्यायलो नव्हतो, ते फर्स्ट टाइम प्यायलो आणि संपलं सुद्धा.
खरंय. वेदांत, काय सांगशील आजच्या?
खूप छान एक्सपिरियन्स होता. म्हणजे Chiplun मधलं वेगळं वेगळे पण जपणारं हॉटेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खूप भारी एक्सपिरियन्स होता. नक्की व्हिजिट करा. वेगवेगळे पदार्थ आहेत आपल्याकडे.
खरंय.
नक्की या, नक्की या. खूप भारी आहे.
बघताय मंडळी, सर्वांचा आता रिव्ह्यू घ्यायला गेलो तर खूप उशीर होईल. आता वाजले 12. आता मला पण उद्या 6 वाजता पुण्याची गाडी आहे, सकाळी पुण्याला चाललो आणि खूप छान अँबियन्स आहे, मला तर खूप आवडलंय पर्सनली. आणि अशाच खूप छान छान आठवणी घेऊन हा व्लॉग मी इथंच एंड करतोय. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. या सर्व क्रिएटर पैकी तुम्हाला कुठला क्रिएटर जास्त आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ऍक्च्युली सर्वांचे प्रयत्न आहे, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने मेहनत घेत असतो आणि त्याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.